व्हिडिओ चांगला घे भाऊ.
हो हो तुम्ही थांबा सर.
हे जरा वरी आहे. ठीक आहे.
तुला थांब म्हणाले.
हे आलं इकडून. जर वाहिलं कोण कोणी सांगत नाही तुम्हाला.
हां ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
हेच वरी आहे.
तेच वर आहे का?
हम्म.
ठीक आहे, आपण इथंच उभ्या करू.
नाही नाही, वर जरा सांगायला त्यांचा वरी पण
हो हो
एका जागी आले ते.
लागतो की आपण एका जागी पाहिजे. समजा पोलीस तिला तर तुम्हाला दोन अडीचशेच्या मध्ये भेटेल चालेल.
ठीक ना.
आता हिचा तीन साडेतीन
हम्म.
तुमचं तोडायचं नाही तोडायचा विचार करा.
ते वर येऊ ना, फोटो काढा.
मग ते पॉईंट आपल्याला हे आहे ना चांगला, सगळ्या तेच पॉईंट आहे.
हो,
ते जर पॉईंट चांगला असेल आपला तर मग आपण काय करू, तेच.
पॉईंट ओके.
मग तुम्ही म्हणल्यामुळे शंका निर्माण झाल्यामुळं.
काय मी शंका झाली म्हणून काय
हां नाही नाही, ते त्यांचं म्हणणं आलं तसं म्हणून म्हणाले.
एकत्र आले ते.
हो सगळे आले ते, हा त्यांचं म्हणणं तेच आहे, पण तेवढं काय म्हणाले.
पारापाशी उभा टाक, पारापाशी डोंगराच्या घरापाशी आलो. आपल्या हेरीपाशी ती बाटली भरून आणलास ना पाण्याची?
हम्म.
का हेरीत पाणी पडाले का?
सरपंचाचं नाव घ्या पूर्ण. तालुका जिल्हा
हो हो.
सांगा हो नाव, नाव सांगा सरपंच.
हा, एकलाच आहेस का तू? बरोबर, उभा टाक मग मी आणतो पाणी भटून बाटली.
गंगाधर रामराव मस्के, सरपंच चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांचा आज पॉइंट पाहिलं बघितलेला आहे.
हा
panadi शिवशंकर हिंगमिरे
panadi Latur अं, शिवशंकर हिंगमिरे यांनी पॉइंट हा पाहिलेला आहे चाटोरीमध्ये.
हिंगमिरे
राहू चालूच चालू राहू.
चालूच आहे.
आपण आपण
असं बोलायचं. हे शेपूट पुरी करायचं.
हा एका जागेवर पडदा हा.
हा
अरे बाप, एका ठेवत नाही ना ते माणूस पाहिजे
हाताजवळ पाया पड, पाया पड,
हा बरं, वाटा चालतंय, वाटा. आता पद्धतशीर धोंडा
झालं का सर आपलं?
हाताजवळ पाया पड.
सुखरूप जागेवर.
दाजी, व्हिडिओ बंद करू का?
हा,
व्हिडिओ चांगला घे भाऊ.
हो हो तुम्ही थांबा सर.
हे जरा वरी आहे. ठीक आहे.
तुला थांब म्हणाले.
हे आलं इकडून. जर वाहिलं कोण कोणी सांगत नाही तुम्हाला.
हां ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
हेच वरी आहे.
तेच वर आहे का?
हम्म.
ठीक आहे, आपण इथंच उभ्या करू.
नाही नाही, वर जरा सांगायला त्यांचा वरी पण
हो हो
एका जागी आले ते.
लागतो की आपण एका जागी पाहिजे. समजा पोलीस तिला तर तुम्हाला दोन अडीचशेच्या मध्ये भेटेल चालेल.
ठीक ना.
आता हिचा तीन साडेतीन
हम्म.
तुमचं तोडायचं नाही तोडायचा विचार करा.
ते वर येऊ ना, फोटो काढा.
मग ते पॉईंट आपल्याला हे आहे ना चांगला, सगळ्या तेच पॉईंट आहे.
हो,
ते जर पॉईंट चांगला असेल आपला तर मग आपण काय करू, तेच.
पॉईंट ओके.
नाही, तुम्ही म्हणल्यामुळे शंका निर्माण झाल्यामुळं.
काय शंका झाली मग काय
हा, नाही नाही, ते त्यांचं म्हणणं आलं तसं म्हणून म्हणाले.
एकत्र आले ते.
हो, सगळे आले ते. हा, त्यांचं म्हणणं तेच आहे, पण तेवढं काय म्हणाले.
पारापाशी उभा टाक, पारापाशी डोंगराच्या घरापाशी आलो. आपल्या हेरीपाशी बाटली भरून आणलास ना पाण्याची? हम्म, का हेरीत पाणी पडाले का?
सरपंचाचं नाव घ्या पूर्ण. तालुका, जिल्हा.
हो हो.
सांगा हो नाव.
हा, एकलाच आहेस का तू?
नाव सांगा सरपंच.
मस्के गंगाधर रामराव.
बरोबर, उभा टाक मग मी आणतो पाणी भटून बाटली.
गंगाधर रामराव मस्के, सरपंच चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांचा आज पॉइंट पाहिलं बघितलेला आहे.
हा. हा.
panadi शिवशंकर हिंगमिरे
panadi Latur अं, शिवशंकर हिंगमिरे यांनी पॉइंट हा पाहिलेला आहे चाटोरीमध्ये.
हिंगमिरे.
राहू चालूच.
चालूच आहे.
असं बोलायचं. हे शेपूट पुरी करायचं.
हा, एका जागेवर पडदा हा.
हा
अरे बाप, एका खेळत नाही ते माणूस पाहिलं केलं.
हाताजवळ पाया पड, पाया पड,
हा बरं, वाटा चालतं, वाटा.
सचिन घे.
आता
पद्धतशीर धोंडा सुखरूप जागेवर.
हाताजवळ पाया पड.
दाजी, व्हिडिओ बंद करू का?
हा.